गाव परिसरातील जवळच्या खदानमध्ये राजस्थानमधून मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर आले असून या खदानमध्ये किमान 10 ते 20 फुटाचे रोड मारून त्यामध्ये केमिकलयुक्त DF powder जे अणुऊर्जा बॉम्बमध्ये वापरण्यात येते त्या पावडरचा वापर करून 40-40 होल 20-20 फुटाचे एकाच वेळेस मारतात. त्यामुळे संपूर्ण गावाला कंपन तयार होऊन अनेक लोकांच्या घराला क्रॅक गेलेले आहे व काही लोकांचे गोरगरिबांचे घरे पडलेले आहे. परंतु खदान माफियांच्या दहशतीमुळे कोणीही तक्रार करण्यास धजावत नाही. तसेच कोणी गोरगरीब तक्रार करण्यास पुढे झाला तर त्याला धमकावण्याचे प्रकार या खदान माफियाकडून होतात, त्यांच्या दलालांच्या माध्यमातून होतात. कोणी उपोषण करते, कोणी तक्रार करते. जर या ठिकाणी पुढे झाले तर गावातील काही इचुकाटे त्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तरी मी जिल्हा गौण खनिज अधिकारी मुपळे मॅडम यांना विनंती करतो की या NOCची आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा पोलीस उपनिरीक्षक यांच्याकडून चौकशी करण्यात येतो नये. आर्थिक गैरव्यवहारातून ही NOC दिलेली आहे 7 लाख रुपयाच्या व्यवहारातून, तरी दिलेली NOCची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात यावी. तात्काळ सदरची खदान बंद करावी व सदर खदानचा जो प्लांट आहे हा गौण खदानच्या एरियामधून बाहेर काढण्यात यावा, मायनिंग झोनच्या बाहेर काढण्यात यावा, अशी गावकऱ्याच्या वतीनं या आंदोलकाच्या वतीनं मी विनंती करतो. यापूर्वी सुद्धा भर पावसामध्ये हे संपूर्ण शेतकरी आपल्या कार्यालयासमोर मागील महिन्यामध्ये उपोषणास बसले होते, परंतु खदान माफियांच्या पैशामुळे कोणी बी यांची दखल घेतली नाही. त्याकरता सदरचे हे सर्व मंडळी, गावातील सर्व जाती धर्मातील मंडळी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर सदरची NOC रद्द करावी आणि सदरचा खदान प्लांट रद्द करावा, याकरता हे सर्व जाती धर्मातील मंडळी या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. धन्यवाद. झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोळे यांची खदान बंद झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोळे यांच्या खदानची NOC रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोळे यांच्या खदानची NOC रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज 25/9/2024 रोजी ठरल्याप्रमाणे गावातील सर्व 251 नागरिकांनी त्यांच्या सह्याचे निवेदन दिले होते की मोळे यांची खदान तात्काळ बंद करावी, त्यांची NOC रद्द करावी. त्या खदानमुळे गावातील अनेक लोकांच्या घरांना तडे गेलेले आहेत, काही लोकांची घरे पडले सुद्धा आहेत. परंतु ग्रामपंचायतच्या काही पदाधिकाऱ्यांनी खदानवाल्याकडून 7 लाख रुपये घेऊन या ग्रामपंचायतची NOC दिलेली आहे. त्यामुळे शेजारी शेतकऱ्यांना त्या शेतामध्ये काम करता येत नाही. ब्लास्टिंगमुळे विहिरांचे शेतकऱ्यांचे पाणी कमी होत आहे. पावसाळ्यामधलं जे खदानमध्ये केमिकलयुक्त पाणी असते ते पाणी सर्व लांजूळ लघु प्रकल्पाच्या धरणात सोडण्यात येत आहे. त्यामुळे पिण्याचं पाणीसुद्धा प्रदूषित होत आहे.
बाजूला 307 गट नंबर हा गायरान जमीन असून त्या गायरान जमीनमधला गुरांचा चारा संपूर्ण नष्ट होत आहे. सदरचा चारा प्रदूषित होत असल्यामुळे त्या रोगराईचा परिणाम सर्व गुराढोरावर सुद्धा होत आहे व गुराढोरं सुद्धा या ठिकाणी चाऱ्याअभावी उपाशी मरत आहेत. जिल्हा गौण खनिज अधिकारी यांना वेळोवेळी पाठपुरावा केले, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांच्या काही वेळोवेळी पाठपुरावे केले, परंतु या गावकऱ्यांची, गोरगरिबांची कोणीही ऐकत नाही. फक्त पैसे मिळतात म्हणून एनओशा देण्यात येत आहे. याच ग्रामपंचायतने यापूर्वी दोन वेळा त्यांना गावाच्या जनहिताकरता एनओसी देण्यात येऊ नये म्हणून ठराव घेतलेले होते. तिसऱ्यांदा एनओसी त्या खदानवाल्याला दिली, ते गावकऱ्यांना संपूर्ण अंधारात ठेवून दिली. ग्रामपंचायतचा ठराव घेतला नाही, मीटिंगवरती नोटीसवर विषयसुद्धा घेतला नाही. असा अंधारात ठेवून आज ग्रामपंचायतचे काही सदस्य म्हणतात आम्हाला पिंपरीवाले निवडून देतात. हे गोरगरीब शेतकरी, शेतमजूर यांनी निवडून दिलेले पदाधिकारी पैसे घेतल्यामुळे असं उलट ग्रामपंचायत सदस्य जबाब देतात की आम्हाला पिंपरीवाले निवडून देतात, आम्हाला अकोल्यावाले निवडून देतात. त्यांना जर निवडून देत असतील ना, त्यांनी प्रथम राजीनामा द्यावा आणि ही जनता तुम्हाला ठरवेल तुम्हाला कुठली तुमची जागा आहे. हे निश्चितच जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तरी एनओसी तात्काळ रद्द करावी अशी ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. कुठलाही गोरगरीब जनतेचा अंत पाहू नका, गोरगरिबाच्या ताटात माती टाकू नका. या खदानमुळे संपूर्ण गावाला धूळ, ध्वनी प्रदूषणाचा सामना करावा लागत आहे. भविष्यामध्ये लहान लहान मुलावरती फुफ्फुसाचे आजार, किडण्याचे विकार हे या गावाला संपूर्ण होतील. खदान पाळण्यामुळे गावं हादरतात, घरं हादरतात. तसेच तो हॉटमिक्स जो प्लांट आहे, त्या प्लांटचा पूर्ण प्रदूषण असणारा धूळ, ध्वनी हा संपूर्ण गावाला भविष्यामध्ये या ठिकाणी त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. तरी ग्रामपंचायतला माझी विनंती आहे की त्यांनी कुठलाही वेळ न दवडता तात्काळ एनओसी रद्द करण्याकरता मीटिंग घ्यावी, एनओसी रद्द करावी व गावकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.